नमस्कार मंडळी, माहिती हक्काची या आपल्या यूट्यूब चॅनलवरील नवीन आणि एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये मी मंगेश गोळे आपलं स्वागत करतो. मंडळी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या पात्र महिला आहेत त्यांच्यासाठी एक महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. आपण स्क्रीनवर पाहू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी एक महत्त्वाची टॅब देण्यात आलेली आहे. परंतु या टॅबवर क्लिक केल्याच्या नंतर पुढे कोणतीही माहिती उपलब्ध नाही, म्हणजेच वेबसाईटवर अजूनपर्यंत इथे कोणतीही माहिती उपलब्ध करून दिलेली नाही. तर इथे नेमकी कोणाची eKYC करायची आहे, म्हणजेच ज्या महिलांचे हप्ते आतापर्यंत चालू आहेत त्यांची करायची आहे किंवा जून महिन्यापासून ज्या महिलांचे हप्ते बंद झाले आहेत त्यांच्यासाठी ही KYC करायची आहे, ही शासनाकडून अजूनपर्यंत सांगण्यात आलेले नाही. महिला भगिनींनो, आपल्याला माहिती आहेच की बऱ्याचशा महिलांचे जून महिन्यापासूनचे पुढचे हप्ते हे तात्पुरत्या स्वरूपामध्ये थांबवण्यात आलेले आहेत. तर शासनाकडून दिलेला हा eKYCचा टॅब त्या महिलांसाठी आहे की सर्वच महिलांसाठी आहे हे आपण येणाऱ्या दिवसामध्ये पाहू शकतो. जेव्हा शासनाकडून याची अधिकृत घोषणा होईल किंवा शासनाकडून एखादा GR आला तर त्या माहितीचे अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवर सविस्तरपणे देण्यात येईल. त्यासाठी अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन एका अपडेटसह नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.